नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व भगिनी आणि बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तर थोडं तुझं आणि थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ह्या मानसीने या तेजसची जेलमधून सुटका केलेली असते. तेव्हा तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की आज तुमच्यामुळे मी सुटलो आणि thank you असे पण आता हा तेजस या मानसीसमोर हात जोडतो. त्यावर आता इकडे मानसी बोलते की नाही, तुम्ही जेवढं चांगलं काम करताना त्याची देवाकडे सर्व काही नोंद असते आणि त्याचंच हे फळ माना असे पण आता ही मानसी या तेजसला बोलते. त्यावेळेस आता जवळ जे पोलीस काका असतात ते बोलतात की आता तुम्ही इथे येऊन रोज फक्त हजेरी लावत जा आणि खरोखर हा खूप चांगला माणूस आहे असे पोलीस काका या तेजसच्या खांद्यावर हात ठेवून या मानसीला सांगतात आणि बोलतात की माझ्या मुलाचं जे ॲडमिशन के केलं ना, ह्या माणसानेच ॲडमिशनला खूप मदत केली असल्याचे पोलीस काका ह्या मानसीला सांगतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर आता तेजस मानसीला बोलतो की मिस लकेजाम, तुमच्या लग्नाला मदत करायची होती, संपतरावांना मला पैसे द्यायचे होते, त्यामुळे मी हा मार्ग निवडला असल्याचे पण तेजस या मानसीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की माझ्या लग्नाची सर्वांना काळजी होती, सर्वांनी पैसे अवेलेबल केले होते, परंतु जे व्हायचं तेच झालं असे पण आता ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे हा तेजस मानसीला बोलतो की ते सर्व जाऊ द्या, मला एक सांगा की संपतराव कसे आहेत ते, कारण जेव्हापासून मी इथे आहे ना तेव्हा मला फक्त संपतरावांचीच काळजी वाटते असे पण हा तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर इकडे हा तेजस जेव्हा मानसीला बोलतो की आता ते कुठे हॉस्पिटलमध्ये आहे की घरी आणलं असे पण आता तेजस जेव्हा मानसीला विचारतो तेव्हा तर मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. आता संपतराव हे कायमचे जग सोडून गेले हे काही तेजसला काही माहीत नसतं. मानसीचा चेहरा अगदी छोटा होतो. मानसी लगेच साईडच्या जवळ असणाऱ्या खुर्चीवर जाऊन बसते आणि रडू लागते. तर तेजस या मानसीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता ही मानसी रडतच या तेजसला सांगते की बाबांना धक्का सहन झाला नाही आणि बाबा ही जग सोडून कायमचे निघून गेले असे जेव्हा ही मानसी या तेजसला सांगते तेव्हा तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो. आता मानसीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या तेजसला संपतरावांबरोबर घालवलेले सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता तेजसने या संपतरावांना कशा प्रकारे मदत केली होती आणि काय काय बोललो होतो हे सर्व क्षण या तेजसच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता या तेजसच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहू लागतात. तेजस बोलतो की संपतराव तर बोलले होते ना ही खूप मोठी पक्की वीट आहे, मग ते असे कसे कसे सोडून गेले आपल्या सर्वांना असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यावर तेजस बोलतो की हे असं व्हायला नकोच होतं, अशी हार मानायला नकोच होती संपतरावांनी, ते तर कधी हार मानायला तयार नव्हतेच, मग असं कसं हा प्रकार होऊन बसला असे पण तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसीसुद्धा खूप रडू लागते. मानसी बोलते की हो ना, बाबांनी असं सोडून जायला नको होतं. त्यानंतर इकडे हा तेजस या मानसीला बोलतो की मिस लकेजाम, तुम्ही पारगाववरून मला इथे सोडवण्यासाठी आलात का? त्यावर आता इकडे मानसी रडतच तेजसला सांगते की नाही हो, अहो पारगावला काहीच राहिलं नाही आता, त्यानंतर मानसी सांगते की आमचं पारगावला जे घर होतं ते पण गहाण ठेवलं होतं आणि वीटभट्टी पण गेली, काहीच राहिलं नाही आता, असेही रडतच मानसी या तेजसला बोलते. आता ज्यावेळेस या संपतरावांनी तेजसला घरही गहाण ठेवलं आहे आणि वीटभट्टी अण्णांच्या नावावर केले असल्याचे सर्व काही जे सांगितलेलं असतं ते सत्य आता या तेजसच्या डोळ्यासमोर येतं. त्यानंतर इकडे ही मानसी लगेच या तेजसला सांगते की आम्ही आता पारगावला नाही राहत. त्यावर तेजस विचारतो की आई, निधी आणि तुम्ही कुठे असता मग? त्यावर आता ही मानसी बोलते की आम्ही मामांकडे राहतो. आता मामांकडे राहतो हे सत्य ऐकताच तेजस या मानसीला बोलतो की तुमची मामी तर खूप डेंजर होती ना? आता तेजस आपल्या डोळ्यामधील आलेलं पाणी पुसतो आणि बोलतो की मिस लकेजाम, तुम्ही अजिबात कुठलीच काळजी करायची नाही, मी तुम्हाला इथून पुढे भक्कम साथ देणार आहे, असे पण हा तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर आता तेजस या मानसीला बोलतो की हे बघा लकेजाम, इथून पुढे काही जरी संकट आले ना तर हा तेजस तुम प्रभू तुमच्यासमोर कायम भक्कम उभा राहणार आहे, मी तुम्हाला अजिबात खचून देणार नाही आहे, मी तुम्हाला इथून पुढे भक्कम साथ देणार आहे, असे पण आता हा तेजस मानसीला सांगतो. ह्या मानसीच्या हातामध्ये जे या संपतरावांनी मंगळसूत्र दिलेलं असतं ते मंगळसूत्र या मानसीच्या हातात असतं. तर मानसी लगेच बोलते की बाबांनी मला जे मंगळसूत्र दिलेलं आहे आणि बाबांनी जो शब्द दिलेला आहे त्याची यांना काही कल्पना तर आहे की काय, असा प्रश्न आता या मानसीसमोर उभा राहतो. त्यानंतर मानसी आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र जे असते त्या मंगळसूत्राकडे बघत बोलते की बाबांनी मला जे वचन दिलेले होते ते वचन मी कधी ना कधी पूर्ण करणार, असे म्हणत ते मंगळसूत्र पुन्हा ही मानसी आपल्या पर्समध्ये ठेवून देते. तेवढ्यामध्ये आता ते मंगळसूत्र पर्समध्ये ठेवत असताना खाली पडतं. आता मानसीचं लक्षच नसतं की आपल्या हातातून ते मंगळसूत्र खाली पडलंय. आता ही मानसी लगेच या तेजसला बोलते की तुम्ही मला जो शब्द दिलेला आहे त्याचा मी चांगलाच विचार करेल. तेवढ्यामध्ये आता मानसी तेथून जाते तर त्या मंगळसूत्राकडे तेजसचे लक्ष जाते. आता ही मानसी थोडीशी पुढे गेल्यानंतर हा तेजस या मानसीला मिस लकेजाम थांबा असे बोलतो. तर मानसी वळून बघते तर आता तेजसने ते मंगळसूत्र आपल्या हातावर घेतलेलं असतं आणि समोर हात या तेजसने मानसीसमोर धरलेला असतो. तर मानसी या तेजसकडे बघत राहते. मानसी तेजसच्या जवळ येते आणि तेजसच्या हातावरील ते असणारं मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि तेथून निघून जाते. आता तेजस हा एकटाच विचार करत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रजनी इकडे बाहेर असते आणि गाडीचा ड्रायव्हर या रजनीबरोबर असतो. तेवढ्यामध्ये आता ही रजनीची गाडी तिथे थांबलेली असते आणि शोभा जवळून चाललेली असते. आता रजनी ही आपल्या गाडीचा दरवाजा उघडणार तेवढ्यामध्ये शोभाला चांगलाच धक्का लागतो. शोभा लगेच भडकते आणि बोलते की दिसत नाही का समोर काय आहे ते, असा धक्का देत असतात का? आता शोभा वळून बघते तर रजनी या शोभाला दिसते. त्यावर आता इकडेही रजनी या शोभाला बोलते की अहो शोभा, मी तुम्हाला शोधत होते, माझं थोडंसं काम आहे तुमच्याकडे. त्यावर आता इकडे शोभा बोलते की काय काम आहे हो माझ्याकडे तुमचं एवढं? त्यानंतर शोभा या रजनीला बोलते की अहो आता तर लग्न मोडलं आहे आणि आता तुम्हाला काय बोलायचं माझ्याशी. त्यावर रजनी बोलते की मोडलेलं लग्न पुन्हा जुळू पण शकतं ना. त्यावर आता इकडे शोभा बोलते की परंतु आमची मानसी तुमच्या मुलाचं तोंड बघायला सुद्धा तयार नाही आहे आणि ती कसं लग्न करेल. तेवढ्यामध्ये आता ह्या शोभाचं लक्ष आपल्या भाजीकडे जातं तर ती भाजी खाली सांडलेली असते. शोभा बोलते की माझी भाजी तर खाली सांडली आहे. त्यावर रजनी ड्रायव्हरला बोलते की एक मोठी पिशवी घ्या, त्या पिशवीमध्ये पाच पाच किलो सर्व काही भाज्या टाकून त्या घेऊन या, असे पण ही रजनी आता आपल्या गाडी ड्रायव्हरला सांगते. तेवढ्यामध्ये शोभा बोलते की मला मटार पण थोडेसे घ्यायचे होते. आता ही रजनी बोलते की हे बघ ड्रायव्हर, एक किलो नाही तर पाच किलो मटार पण त्या पिशवीमध्ये टाकून आण. आता तर पाच किलो मटार घेणार आणि आपल्याला भेट. हे ऐकल्यानंतर शोभा तर मनातून खूप खुश होते. शोभा आता ह्या गाडीमध्ये येऊन बसते. इकडे आता ही रजनी या शोभाला बोलते की शोभाताई. त्यानंतर इकडे ही रजनी या शोभाला पुन्हा बोलते की तुम्ही एक काम करा, माझ्या मुलाचं लग्न पुन्हा जमवा. त्यानंतर इकडे शोभा बोलते की अहो एकदा मोडलेलं लग्न कुणी जुळवत असतं का. त्यानंतर इकडे ही रजनी बोलते की तुम्ही करा तेवढं काम. त्यावर आता इकडे रजनी ही या शोभाला सांगते की माझ्या मुलाच्या सुखासाठी मला हे लग्न जुळवायचं आहे, तुम्ही नाही करू शकत का ते, असे पण रजनी या आपल्या शोभाला बोलते. त्यानंतर शोभा या रजनीला बोलते की मी तुमच्या मुलाचं लग्न जमवते, परंतु त्या बदल्यामध्ये मला जर काही मोबदला मिळाला असता तर खूप बरं झालं असतं, असे पण आता ही शोभा दिदी. त्यानंतर शोभा या रजनीला बोलते की काय हो, ही गाडी कितीला घेतली हो. तर आता ही रजनी बोलते की तीस लाख रुपये किंमत आहे ह्या गाडीची. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तात्या ह्या सुनंदाला बोलतात की अगं सुनंदा, तू काहीतरी खाऊन घे, तुझी औषधाची वेळ झालेली आहे, डॉक्टरांनी तुला काही खाल्ल्याशिवाय औषधे घ्यायला सांगितली नाही ते. तेवढ्यात सुनंदा बोलते की नाही, जोपर्यंत तेजस घरामध्ये पुन्हा येत नाही तोपर्यंत मी काही खाणार पण नाही आणि औषधे पण घेणार नाही. तेवढ्यामध्ये जवळ बसलेली आबा या सुनंदाकडे आणि तात्याकडे बघते तर तात्या लगेच या आबाजवळ जातात आणि बोलतात की हिचं नेमकं काय चाललंय. तेवढ्यामध्ये छाया तिथे येते. सुनंदाने दारामध्ये एक तांब्या पालथा घातलेला असतो तर छायाचं लक्ष त्या तांब्याकडे जातं. छाया या सुनंदाला बोलते की ओ दीदीच्या सासूबाई, तुम्ही असं हे भांडं पालथं का घातलं हो? त्यावर इकडे सुनंदा बोलते की जेव्हा आपण कुणाची तरी आतुरतेने वाट बघत असतो ना त्यावेळेस असं दरवाजामध्ये भांडं पालथं घालायचं असतं, मग ते माणूस लवकरात लवकर घरी येतं, असेही सुनंदा या छायाला सांगते. त्यावर इकडे छाया बोलते की तुम्ही कुणाची वाट बघता की काय? त्यावर इकडे सुनंदा बोलते की हो, माझ्या मुलाची वाट बघते. तेवढ्यामध्ये गायत्री छायाला आवाज देत तिथे येते आणि बोलते की विनोद कुठे गेलाय गं, विनोदकडे माझं थोडं काम आहे. तेवढ्यामध्ये छाया बोलते की अगं तो अति आगाऊ विनोद हा बाहेर गेलाय आणि एक काम करू का मी दीदी, मी दरवाजामध्ये भांडं पालथं घालू का, मग विनोद हा पटकन येईल, असे छाया या गायत्रीला बोलते. त्यावर ही गायत्री प्रभू बोलते की काय मूर्खपणा चालवलाय हा तू. त्यावर छाया बोलते की अगं हा दीदी मूर्खपणा नाहीये, ते बघ तुझ्या सासूबाईंनी कसे भांडं पालथं घातलं ते तेजस येण्यासाठी, असे पण छाया या गायत्रीला बोलते. त्यावर आता गायत्री या सुनंदाकडे बघत राहते. ते गायत्री लगेच सुनंदाच्या जवळ येते आणि बोलते की अहो सासूबाई काय चाललंय तुमचं, आता तुम्ही तेजसची वाट बघण्याचा विषय सोडून द्या, कारण तेजस काही आता जेलमधून सुटून येणार नाहीये, असे पण गायत्री या सुनंदाला बोलते. तरी बिचारी सुनंदा ही या तेजस येण्याचीच वाट बघत राहते. आता मी तेजसला घरी येऊन देणार पण नाहीये, त्यामुळे तुम्ही ते भांडं उचला असे पण आता ही गायत्री या सुनंदाला बोलते. तरी पण सुनंदा ते भांडं उचलायला तयार नसते. तात्या बघत असतात. आता ही गायत्री पुन्हा या सुनंदावर भडकते आणि बोलते की एकदा सांगितलेलं ऐकू आलं नाही का? त्याच वेळेस मित्रांनो ही गायत्री या सुनंदाला बोलते की तेजस हा घरी येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो ही सुनंदा जोरामध्ये त्या तांब्याला लात मारते आणि तो तांब्या आता बाहेर तेजस येतो आणि तो आपल्या हातात झेलतो. आता तांब्या हा आपल्या हातात झेलताना या सुनंदाला तेजसला दिसतं. आता ही सुनंदा खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते. इकडे तर तेजस दरवाजामध्ये आलेला बघताच या गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. आता मित्रांनो आबा आणि सुनंदा ह्या घाईघाई तेजसच्या जवळ जातात आणि तेजसला घट्ट मिठी मारतात. त्यावेळेस आता इकडे तेजस या आपल्या आबाला आणि या सुनंदाला बोलतो की शांत व्हा, माझ्यासाठीच तुम्ही हे भांडं पालथं घातलं होतं ना. तर आता सुनंदा आणि आबा हो असं बोलतात. इकडे गायत्रीच्या तर पायाखालची जमीन सरकलेली असते. गायत्रीला फक्त अटॅक येण्याचाच बाकी असतो. आता हा तेजस मोठ्यानेच या गायत्रीला गायत्री वहिनी मॅडम मी आलो आहे हे लक्षात असू द्या असे पण आता बोलतो. गायत्री आता आपली नजर लगेच चुकवते. तेवढ्यामध्ये दिनेश आणि विनोद पण समोर येऊन उभे राहतात. इकडे दिनेश बोलतो की तेजस तू आलास का पुन्हा? तर आता तेजस हो असं बोलतो. दुसरीकडे आता ही सुनंदा या तेजसला बोलते की बाळा तू आला, मला खरोखर खूप आनंद झाला. तर जवळ उभी असलेली आभा या तेजसला सांगते की दादा बरं झालं तू आलास. अरे तू जेव्हापासून गेलास ना त्यावेळेस आईने अन्नपाणीसुद्धा सोडलं होतं, अजूनपर्यंत आईने एक अन्नाचा कण घेतला नाही आणि औषधीसुद्धा वेळेवर घेतली नाही असे आबा या सुनंदासमोर या तेजसला सांगते. त्यावर आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई अगं तुला काय सांगितलं होतं की माझी काळजी करू नको असे पण हा तेजस आपल्या आईला बोलतो. त्याच वेळेस मित्रांनो आता तेजस घरी आलेलं बघताच तात्यांना तर खूप मोठा धक्का बसतो. तात्या लगेच बोलतात की जसा घरामध्ये चोरी करून गेला होतास ना तसंच आता पण कुणाला तरी गुंडाळून घरी पुन्हा आला असशील असे पण तात्या सर्वांसमोर बोलतात. त्याच वेळेस मित्रांनो आईचा जीव मुलासाठी खूप वेडा झालेला असतो. ही सुनंदा या आपल्या तेजसला बोलते की तेजस बाळा अरे तू काहीतरी खाल्लं नसेल, थोडंसं काहीतरी खाऊन घे.
आता मित्रांनो सुनंदा ही तेजसचा हात धरून त्याला आतमध्ये घेऊन येते. आता आतमध्ये घेऊन येताच घरामध्ये पाऊल टाकणार तेवढ्यामध्ये तात्या खूप मोठ्याने थांब तिथे असे ओरडतात. आता हे तात्या खूप मोठ्याने बोलतात की पाऊलसुद्धा ठेवायचं नाही घरामध्ये. जे ह्या घरामध्ये गुन्हेगार झाले आहेत ना त्यांना ह्या गुन्हेगारांना घरामध्ये जागा नाही आहे आमच्या, असे पण आता तात्या मोठ्यानेच या बिचाऱ्या तेजसला बोलतात. तर सुनंदा बोलते की अहो तुम्ही प्लीज असं काय करताय. त्यावर आता इकडे तात्या बोलतात की नाही, याला जरी तुरुंगामध्ये शिक्षा मिळाली नसली ना तरी पण ह्या घरामध्ये याला अजिबात जागा नाहीच आहे, याला मी शिक्षा देणार म्हणजे देणार, असे पण तात्या सर्वांसमोर बोलतात. त्यावर सुनंदा बोलते की अहो प्लीज असं काय करताय, शेवटी त्याचं हे घर आहे, कुठे जाणार हो माझा मुलगा, असे पण आता ही सुनंदा सर्वांसमोर बोलते. आता तात्या खूप भडकतात. तात्या बोलतात की ते काही सांगू नको मला, त्याचं तो बघून घेईल, त्याला ह्या घरामध्ये जागा नाहीच आहे, असे पण आता हे तात्या या सुनंदाला बोलतात. त्यानंतर तात्या बोलतात की चोरी करायच्या वेळेस त्याला वाटलं नाही की आपण चोरी करतोय, आपण थोडासा घरच्यांचा विचार करावा. त्यावेळेस त्याने आपला विचार केला नाही तर आपण सुद्धा त्याचा विचार कशाला करायचा आता, असे पण तात्या या सर्वांसमोर सुनंदाला बोलतात. त्यानंतर तात्या बोलतात की नाही, माझा निर्णय फायनल झालेला आहे, त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. माझे जे आजोबा होते ना ते आजोबा लोकांना न्याय मिळवून देत होते आणि आता माझ्याच घरामध्ये माझा मुलगा स्वतःच्या घरात चोरी करतोय, ही खूप लाज शर्मेची बाब आहे, असे पण तात्या बोलतात. इथून पुढे ह्या घरावर आणि घरातल्या माणसावर तुझा कुठलाही अधिकार राहिलेला नाही, असे हे तात्या जेव्हा बोलतात ना तेव्हा मित्रांनो ही बिचारी जी आबा असते शेवटी तिला आपल्या भावाचीच काळजी असते आणि ह्या सुनंदाला सुद्धा आपल्या मुलाचीच काळजी असते. तात्याचा निर्णय ऐकताच दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. दिनेश तर तात्याकडेच बघत राहतो. त्यानंतर मित्रांनो हे सर्व ऐकून आता ह्या गायत्रीच्या सर्व मनासारखं होतं. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ही जी घमेंडो गायत्री प्रभू असते ना ही पोलीस इन्स्पेक्टरला कॉल करून विचारते की तेजसची सुटका नेमकं कोणी केली. आता पोलीस काका सांगतात की अहो एक बाई आतमध्ये जेलमध्ये टाकायला सांगते आणि एक बाई मंगळसूत्रावर जामीनवर त्या तेजसची सुटका करते, आम्ही कुणाचं ऐकावं, असे पण आता हे पोलीस काका या गायत्रीला सांगतात. आता गायत्री विचार करू लागते की नेमकं कोण मुलगी आहे, कोण बाई आहे की तिने मंगळसूत्रावर ह्या तेजस प्रभूची सुटका केली. आता दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ही गायत्री बोलते की जिने तेजसला सोडवलं असेल ना तिची मी आता अजिबात गैर करणार नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस सुयोगला सांगतो की माझ्या त्या मानसीच्या घरातील कुटुंबांना काही व्हायला नको, मला त्यांची खूप काळजी वाटते. सुयोग बोलतो की अरे तेजा, तू किती दिवस त्या मानसीच्या कुटुंबाची काळजी करणार, तू काही ना काही यातून बाहेर पड, थोडंसं पाऊल वेगळं टाक, असे पण सुयोग या तेजसला बोलतो. इकडे तर मानसी ही आपल्या बाबांनी जे मंगळसूत्र दिलेलं असतं ते आपल्या हातामध्ये घेऊन विचार करत असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.